Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत सुहास देसाई यांनी जे आहे आता ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर एक आंदोलन केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. लाईव्हच्या दृश्यामध्ये आपण बघू शकतो की ठाणे शहरामध्ये जे आहे ठिकठिकाणी जर बघितलं तर कचरा साठलेला आहे आणि हाच कचरा आता घेऊन थेट ते महानगरपालिका मुख्यालयासमोर हा त्यांनी कचरा जो आहे तो टाकलेला आहे.
आज लक्ष दिलं पाहिजे प्रशासन.
नक्कीच आरोग्याचा प्रश्न जो आहे तो ठाणेकरांचा उद्भवताना आपल्याला पाहायला मिळतोय.
ठाणे महापालिका आयुक्त आणि प्रशासनाला ठाणे महापालिकेतर्फे, ठाण्याच्या नागरिकांतर्फे ही विनंती, कचरा कुंडी साफ करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष हा आक्रमक झालेला आहे आणि याच पक्षाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी ठाणे महापालिकेसमोर
ठाण्याच्या स्मार्ट सिटीची कचरा कुंडी तुम्ही करून टाकली आहे.
कचरा आणून टाकलेला आहे आणि महापालिकेचा या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे.
तुमच्याकडे पाणी पाजायला पाणी नाहीये, तुमच्याकडे ड्रेनेज लाईन साफ करायला माणसं नाहीये, तुमच्याकडे आता कचरा साफ करायला मग पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगची परमिशन कशी देतात? होच पे आओ, होच पे आओ, ठाणे महानगरपालिका होच पे. धन्यवाद. आज मला प्रशासनाला एकच विनंती आहे, आज मी माझ्या घराच्या जवळचा कचरा आणून टाकला आहे.
नक्कीच बघितलं तर
जर येत्या आठ दिवसात, चार दिवसात ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतला कचरा जर उचलला गेला नाही तर महापालिकेच्या प्रत्येक माळ्यावर कचरा आणून टाकेन, याची कचरा कुठे टाकेन. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे एक आंदोलन छेडलं जाईल. आज हे आंदोलन आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सुहास देसाई फक्त करतोय, पण ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता त्या दिवशी तुम्हाला हरवायला भारी पडेल, ही तुम्हाला चेतावनी आज देतो.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत सुहास देसाई यांनी चक्क आज ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर हा कचरा जो आहे तो आणून टाकलेला आहे. कचऱ्याचा प्रश्न जो आहे मोठा ऐरणीवर आल्यानंतर आता आपण बघितलं तर हा जो काही शहराच्या ठिकठिकाणी साठलेला कचरा आणून जो आहे त्यांनी आज थेट महानगरपालिका मुख्यालयावर टाकलेला आहे आणि प्रशासनाचा जाहीर निषेध जो आहे तो या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
होश प्याओ, होश प्याओ, ठाणे महानगरपालिका होश बंद करा त्या पन्नास पन्नास साठ साठ माळ्याच्या त्या परमिशन देता येतात. बंद करा ठाण्यातली आणि हॉटेल हॉटेलची बांधकाम. लक्ष द्या, आयुक्तांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
अधिकाऱ्यांच्या दालनात कचरा आणून टाकू असा इशारा देखील सुहास देसाई यांनी दिलेला आहे.
आयुक्तांनी खुर्ची सोडून, ऑफिस सोडून, महापालिका सोडून रस्त्यावर फिरणं गरजेचं आहे. आज हे प्रशासन झोपलेलं आहे, याला जागे करण्यासाठी ही पहिली एक झलक आहे राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे. धन्यवाद.
सर, आज थेट कचरा महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर टाकण्यात आलेला आहे, काय सांगाल?
प्रशासनाला जागा करायचंय. आज माझे ठाणेकर नागरिक हा कचरा तुडवत तुडवत रस्त्यावर फिरतायत, त्यांच्या आरो आरोग्यासंबंधी सुद्धा या गोष्टी कोणती विचार घेतल्या पाहिजेत. पण आमचे ठाणे ठाणेकर महापालिका प्रशासन चक्कपणे झोपलेलं आहे, कोणाचंही कुठेही लक्ष नाहीये. आम्ही शंभर शंभर कोटी, दोन दोनशे कोटी खर्च करतोय आणि सुशोभीकरण करतोय ठाण्याचं. काय झालं, काय फायदा त्या सुशोभीकरणाचा? आज आम्ही करोडो रुपये खर्च करतो नाले साफसफाईला. बघा, हा कचरा नाल्यामध्ये जाऊन पडायला लागलाय. हे कोणाचे पैसे आहेत, कोणाची वाताहत आहे? ठाणेकर नागरिकांची. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आज ठाणे शहरात पन्नास पन्नास साठ साठ माळ्याच्या बिल्डिंगला आम्ही ओसी देतोय. आज घोडबंदरची परिस्थिती काय बघा, आज ठाणे शहराची परिस्थिती बघा. अनधिकृत बांधकाम होत आहेत सगळीकडे, कोणाचंही याच्यावर अंकुश नाहीये. आणि हे असे प्रकार जर वाढत चालले, आज आमच्या ड्रेनेज लाईन वाहत आहेत, आज आम्हाला प्यायचं पाणी नाहीये. ठाणे महानगरपालिकेच्या लोकांची शोकांतिका आहे. फक्त पेपरवर आम्ही हे ठेवतोय की ही स्मार्ट सिटी आहे, स्मार्ट सिटी, या वाटोळ करून टाकलेले. धन्यवाद.
कुठे कोणी ठाणे महानगरपालिका डम्पिंग ग्राउंड नाहीये, आज सगळे तुम्ही महापालिका.
महापालिकेने डम्पिंग ग्राउंड द्यायचा. मागच्या वर्ष काय केले, झोपले होते का तुम्ही? आम्हाला पाणी देताय. आधी आठवड्यात एकदा, पंधरा दिवसात एकदा शटडाऊन होतोय. आजही ठाणे शहरात फिरा, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला ड्रेनेज ओव्हरफ्लो होताना दिसतील. कसलीच व्यवस्था नाहीये. फक्त लोकांकडे पैसे करायचे, त्याची वाताहत करायची, एकच रोड चार चार वेळा करायचा, एकच नाला पाच पाच वेळा तयार करायचा आणि अरबो रुपये आठवड्यात वर्षात दोन वेळा नाले साफसफाईला टाकायचे.
सुहास देसाई, सांगा की आता महापालिका प्रशासन आहे, नगरसेवक कोणी जाब विचारलं नाहीये, कोणाची मनमानी चालू आहे का?
एकदम शंभर टक्के मनमानी चालू आहे, हे मी सांगायची गरज नाही, दिसतेच आहे. आज आठ दिवस ठाणे शहरातील काय परिस्थिती आहे आपण उघड्या डोळ्याने बघत असाल. मला आयुक्तांना एकच विनम्र विनंती आहे, नम्र विनंती, ठाणे महापालिकेचा नागरिक म्हणून याच्याकडे तुम्ही सर्वस्व लक्ष देत असाल, पण लक्ष देणं गरजेचं आहे. आज माझ्या ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात आहे. धन्यवाद.
अ, नक्कीच या मुख्यालयाच्या बाहेर आज अ, ठाणे महानगरपालिकेचे माजी अ, ज्येष्ठ नगरसेवक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी जे आहे आज अ, ठाणे महानगरपालिकेच्या अ, मुख्यालयाबाहेर हा कचरा टाकून ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा निषेध जो आहे तो केलेला आहे. लवकरात लवकर यावर ठाणे महानगरपालिकेच्या प्रशासनाने योग्य ती पावले उचलावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.